बातमी. रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरेंविरोधात जोरदार टीका करण्यात येते. अशातच अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी पुन्हा एकदा तटकरेंवर निशाणा साधलाय. तटकरेंचं नाव न घेता ते लवकरच भाजपमध्ये जाणार असल्याचं विधान दळवी यांनी केलेलं आहे.
परवा तुमच्या सभेमध्ये काही आरोप केले, त्याच्या आरोपावर मी अजूनही ठाम आहे. अजूनही ते मॅटर टीव्हीला चालू आहे. पण याचा करता करिता रोहायचेच आहे ना, त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं. कारण इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आत्तापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. का ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोह्याचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे.
एक मोठी बातमी, ईडीच्या आरोपातून आपली निर्दोष मुक्तता झाल्याचा दावा हसन मुश्रीफ यांनी केलाय. हसन मुश्रीफ यांच्यावर शरद पवार यांच्यासोबत असताना ईडीनं छापेमारी केली होती. त्यांच्या कागल इथल्या घरी पडलेल्या छाप्यामागे कोण असा सवाल उपस्थित होत होता. किरीट सोमय्या यांनी देखील मुश्रीफ यांच्यावर गंभीर आरोप केले होते. कारखाना उभा करताना मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप सोमय्यांनी करत मुश्रीफ यांना अडचणीत आणलं होतं. मात्र आता मुश्रीफ यांनीच आपण निर्दोष सुटल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे सत्तेत आल्यावर नेमकं काय झालं असा सवाल उपस्थित होतोय.
तुमच्या दोघांची जी युती आहे यामध्ये तुम्ही ईडीकडून सुटण्यासाठी आणि समरजित राजे जमिनीचं आरक्षण वाचवण्यासाठी ही युती झाली आहे असा आरोप संजय मंडलिक करतायत, याबद्दल काय मत आहे?
नाही, संजय मंडलिकांचं अतिशय अज्ञान आहे. ईडीमधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तता कधीच झालेली आहे. एकही माझी केस आता जवळजवळ कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये नाही. त्यापूर्वी सुद्धा माझ्यावर काही आरोप झालेले नव्हते. त्यामुळे यावेळेला सुटण्याची आवश्यकता साठी हे करण्याची आवश्यकता नव्हती.